सर्वांना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्रशांत चव्हाण, नाणेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी आपल्यासमोर माझ्या मनातील भावना व्यक्त करणार आहे. मनातील भावना म्हणण्यापेक्षा मनात जी माझ्या खतखत आहे ती आपल्यासमोर व्यक्त करणार आहे. आणि त्या खतखतीचं कारण म्हणजे कैलासवासी संतोषांना देशमुख, मस्सा जळगाव या ठिकाणचे सरपंच यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली त्या हत्येच्या निषेधार्थ मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. कदाचित माझ्यापेक्षाही जास्त वाईट सगळ्यांना वाटलं असेल, पण मलासुद्धा आपल्या इतकंच वाईट वाटलं त्या सरपंचाच्या निर्घृण हत्येबद्दल. पण आज आपण समाजामध्ये पाहतोय की प्रत्येकजण त्या घटनेचा निषेधार्थ काही ना काही कशा ना कशा पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत आहे. पण मी सुद्धा आपल्यासमोर मत व्यक्त करण्यासाठीच उभा आहे किंवा मी सुद्धा आपल्यासमोर मत व्यक्त करण्यासाठीच बसलेलो आहे. पण हे मत थोडंसं कदाचित वेगळं असेल, कारण ते मत हे फक्त माझं वैयक्तिक मत आहे. पण मला वाटतं की हे मत, या मताला आपण सहमत असालच असं नाही, पण तरीसुद्धा मनावर दगड ठेवून त्या सरपंचा, त्या संतोषांना देशमुखांकडे फक्त एक समाज घटक म्हणून न बघता एक प्रामाणिक सरपंच म्हणून जर आपण पाहिलं तर फार बरं होईल. कारण प्रामाणिक सरपंच यासाठी म्हणतोय मी की त्या प्रामाणिक सरपंचाने आपल्या प्रामाणिक कार्यातून आपल्या गावाला जवळजवळ 19 पुरस्कार प्राप्त करून दिलेले आहेत. आजही ती व्यक्ती पत्र्याच्याच घरामध्ये राहते. ज्या निर्घृण पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला ना, तो खून कदाचित छत्रपती संभाजी महाराजांनंतर ज्या व्यक्तीला हालहाल करून मारला असेल ती त्यांच्यानंतर ही एकच व्यक्ती असेल या युगातली किंवा सध्याच्या परिस्थितीमधली. काय म्हटलं असेल हो त्यांचा तो त्रास ज्यावेळेस त्यांना त्या निर्दयपणे हत्या करण्यात आली, निर्दयपणे अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यांना मारहाण करे, पण त्यांचं चुकलं काय? त्यांची चूक काय होती? त्यांनी एका दलित समाजातील आपल्या गावातील समाज घटकाची बाजू लावून बाजू घेतली, त्याच्यावर होत असलेला अन्याय याच्या विरोधात आवाज उठवला म्हणून त्यांनी त्यांना विरोध केला. एवढी चुकी होती त्यांची की त्यांनी त्यांच्या गावातील दलित समाजाच्या समाज घटकाची बाजू घेतली. एक गावाचा सरपंच या नात्याने त्यांनी बाजू घेणं साहजिकच आहे ना. मग एवढा राग त्या गोष्टीचा का यावा? तर या तेवढ्याच गोष्टीचा राग कदाचित त्यांना आला नसेल, कारण ते एक प्रामाणिक व्यक्तिमत्व होतं, प्रामाणिक सरपंच होते. कारण तेच कदाचित त्यांच्या तेथील जिल्हा परिषद ते जे उमेदवार असतील भविष्यातील, कारण ही वैयक्तिक कारणातूनच हत्या झालेली आहेच, पण राजकीय कारणातून सुद्धा ही हत्या झालेली असू शकते. आपण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक समाज घटक म्हणून नाही, तर समाजातील सर्व घटक मिळून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहूयात. कारण आपण ते ज्या समाजामधून होते तो समाज या ठिकाणी मॅटर करत नाही. ते लोकप्रतिनिधी होते आणि ते एक प्रामाणिक लोकप्रतिनिधी होते. त्यांनी आजपर्यंत जी काही कामे केली असतील त्यांच्या गावाच्या विकासासाठी ती अतिशय प्रामाणिक भूमिका घेऊन केलेली आहे. म्हणून तर त्याचं प्रतीक म्हणून त्यांच्या गावाला 19 पुरस्कार मिळाले. आपण पाहतो आपल्या गावामध्ये सुद्धा सरपंच असतील, प्रत्येक गावामध्ये सरपंच असतो, पण ते सरपंच आपल्या गावात प्रामाणिक विकास करतात का? जर पाहिलं तर नाही. प्रामाणिक विकास तीच व्यक्ती करू शकते ज्याला गावामध्ये असलेल्या आपल्या गावकऱ्यांविषयी, जनसामान्यांविषयी तळतळ, कळकळ, मळमळ असेल ती व्यक्ती प्रामाणिकपणे विकास करू शकते. आपण पाहतो, आपण जर एखादं काम घेतलं तर ते किती प्रामाणिकपणे करतो हे आपण समाजात पाहतोय. पण संतोषअण्णा देशमुख हे असे होते, त्यांनी घेतलेलं प्रत्येक काम हे समाजहिताचं आणि जास्तीत जास्त प्रामाणिकपणे केलेलं होतं. म्हणून त्यांच्या गावाला जे 19 पुरस्कार मिळाले हे त्यांच्या कार्याची पावती होती. आणि आज समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती लोकांना चालत नाही हे पुन्हा एकदा दिसून आलं. अरे त्याच सरपंचाचं नाव होतं जो प्रामाणिकपणे काम करतो. मग त्याच्यामध्ये मंगेश साबळे असतील, हिवरे बाजारचे सरपंच पोपट पवार असतील, भास्करराव पेरे पाटील असतील आणि त्याच्यानंतर संतोषअण्णा देशमुख हेही असतील. हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत माणूस मृत्यू होत नाही तोपर्यंत त्याच्या कार्याची दखल घेतली जात नाही, हेही तितकंच खरं आहे. वेगवेगळ्या घटकातील, वेगवेगळ्या समाजातील सर्वांना त्यांच्या मृत्यूची तळतळ हळहळ आहे. म्हणून ते खाजगीत बोलताना सुद्धा फार निर्दयपणे मारलं होतं त्यांना, फार निर्दयपणे मारलं अशा पद्धतीची संभाषण करतात. कारण प्रामाणिक माणसाच्या पाठीमागं हा प्रामाणिक समाज असतो, प्रामाणिक मतदार असतो, गोरगरीब, दीनदलित, 18 पगड जातीचा समाज घटक असतो. प्रामाणिक माणसाला किंमत असतेच, पण ती प्रामाणिक माणसाची किंमत ही ती व्यक्ती गेल्यानंतर समाजाला समजते, तोपर्यंत समजत नाही. हे कुठंतरी बदललं पाहिजे आणि त्यासाठीच संतोषअण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या घटनेच्या निषेधार्थ आवाज उठवला पाहिजे. म्हणून माझ्या प्रत्येक गावातल्या सरपंचांना एवढीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या एखाद्या तालुकावाईज एखाद्या सरपंचावर जर मारहाण झाली तर त्याच्या विरोधात तुम्ही संघटना एकत्र एकवटताना मग का नाही महाराष्ट्रातील प्रत्येक संघटना, सरपंच संघटना यांनी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करून तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांच्या विरोधात निदर्शने आणि निवेदन का देऊ नये? आपली मानसिकता आपण बदलायला हवी आणि प्रामाणिक माणसाच्या न्यायासाठी आपण प्रामाणिकपणे पाठिंबा द्यायला हवा. आपण पाहिलं, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागं समाज, जर तुमची भूमिका प्रामाणिक असेल तर समाज त्यांना किती डोक्यावर घेतो. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मराठा समाजातील समाजप्रिय नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका ही प्रामाणिक होती. त्यांना त्यांच्या समाजातील समाज घटकांसाठी प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा होती आणि त्यांनी त्यांच्या ज्वलंत प्रश्नावर प्रामाणिकपणे आवाज उठवला. त्यांचं ध्येय फिक्स होतं, माझ्या समाजाला आरक्षण मिळायला हवं, त्या आरक्षणाच्या लाभापासून माझा समाज वंचित राहायला नको. त्यांनी त्यांच्या हक्काचं आरक्षण मागितलं. मग चूक काय केली? काहीच नाही. म्हणून पण राजकीय लोक जे आहेत ते त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी आपापसात मतभेद निर्माण करायला सरसावले. पण याही मतभेदाला पुरून उरले ते जरांगे पाटील, कारण त्यांची त्यांच्या समाजाप्रती, समाजाच्या प्रश्नाप्रती निष्ठा ही प्रामाणिक होती. तशाच पद्धतीनं संतोषांना देशमुख यांचीसुद्धा गावकऱ्यांप्रती, गावातील समाज घटकांप्रती निष्ठा ही प्रामाणिक होती. म्हणून त्यांनी या ठिकाणी त्यांच्या गावातील एका कर्मचाऱ्याची बाजू लावून धरली आणि त्याच प्रामाणिक कार्याची परतफेड.